अहिल्यानगर महानगरपालिका सहकारी कर्मचारी पतसंस्थेची 113वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. पतसंस्थेला 69 लाख रुपये नफा, सभासदांना 11% डिव्हिडंड वाटपाला मंजुरी. अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेची 113वी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन विकास गीते यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. पतसंस्थेला चालू वर्षी 69 लाख रुपये नफा झाला असून सभासदांना 11% डिव्हिडंड वाटपाला मंजुरी देण्यात आली आहे. पतसंस्थेच्या संचालक मंडळांनी नेहमी सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले असल्यामुळे पतसंस्था यशाच्या शिखराकडे वाटचाल करीत असल्याचे प्रतिपादन चेअरमन विकास गीते यांनी केले. अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या 113व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना चेअरमन विकास गीते समवेत व्हाईस चेअरमन उषाताई वेराळ, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सारसर, संचालक सतीश ताठे, श्रीधर देशपांडे, बलराज गायकवाड, अजय कांबळे, बाळासाहेब पवार, विजय कोतकर, कैलास चावरे, सोमनाथ सोनवणे, गुलाब गाडे, किशोर कानडे, बाळासाहेब गंगेकर, संचलित प्रमिलाताई पवार, कार्यलक्ष्मी संचालक आनंद तिवारी, संतोष गवळी आदी सभासद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ संचालक बाळासाहेब मुदगल म्हणाले की पतसंस्थेने नेहमीच सभासदांच्या अडीअडचणींच्या काळात नेहमी उभे राहण्याचे काम केले आहे. सभासदांच्या मुलामुलींचे शिक्षण, लग्न समारंभ यासाठी आर्थिक कर्जरूपी मदत केली आहे. तसेच सभासदांच्या आजारपणाचे तातडीने निदान व्हावे यासाठी 25,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. यावर्षी 1,25,000 रुपयांची मदत झाली आहे. तसेच 9 मयत सभासदांचे कर्ज निवारण निधीतून कर्जरूपी 8,08,200 रुपये माफ केले आहे.
सभासद बंधू तसेच संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजची सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. इथून पुढची सभा आहे ना, आपल्या महापालिकेच्या सभागृहात घ्या ही विनंती, कारण आपलं सभागृह एवढं चांगलं आहे, तिथं बांधलेलं सगळी व्यवस्था आहे, तर तिथं घ्यावा अशी आमची नम्र विनंती आहे.
तर या काळामध्ये अनेक सुतंत्र संचालक मंडळामध्ये झाले. संचालक मंडळामध्ये सुतंत्र होत असताना सभासदांच्या गरजांचा विचार करून संचालक मंडळाने त्यांच्या चेअरमनने, व्हाईस चेअरमनने अतिशय चांगला उपक्रम या पतसंस्थेच्या माध्यमातून राबवून सर्व सभासदांचं हित जपून त्याकरिता कमी व्याजदर 14-15 रुपये व्याजदर होता, तो आज 12 रुपये लावून अतिशय चांगलं मोलाचं आर्थिक पाठबळ सभासदांना देणारं हे जे पाऊल उचललं ते अतिशय गौरवास्पद आहे. संचालक मंडळाचे.
याचबरोबर सभासद निर्वाण निधीतून 10 मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी 10,000 रुपयांची आर्थिक मदत केली आहे, असे ते म्हणाले. कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी म्हणाले की सभासदांना तातडीने कर्ज 30,000 रुपयावरून 40,000 करण्यात आले आहे. जिल्हा बँकेचे पतसंस्थेवर कॅश क्रेडिट कर्ज 17 कोटी रुपये होते, ते फेडून आपली पतसंस्था स्वभांडवली आहे. यावेळी विषयी पत्रिकेचे वाचन केले असून सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली असल्याचे ते म्हणाले. पतसंस्थेच्या संचालक मंडळांनी चांगला कारभार केला असल्यामुळेच पतसंस्थेला चांगले दिवस आले आहे. या संचालक मंडळाला कायम मुदतवाढ मिळाली कारण ते चांगले काम करत असल्याचे सभासदांनी आपले मत व्यक्त केले. तसेच महानगरपालिकेचे कर्मचारी किशोर कानडे यांचे चिरंजीव अभिषेक कानडे यांनी अमेरिकेतील क्लिव्हलँड स्टेट्स युनिव्हर्सिटी या नामवंत विद्यापीठातून Master of Science in Chemical Engineering ही पदवी संपादन केल्याबद्दल पतसंस्थेच्या वतीने अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन उषाताई वेराळ यांनी सभासदांचे आभार मानले.
आज 1 जून 2025 रोजी अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेची 113वी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून सभेचे सर्व विषय बहुमताने व पूर्ण संमतीने सभासदांच्या मंजुरीने मंजूर झालेले आहेत. याबाबत मी सर्व सभासदांचे आभार मानतो. त्याचबरोबर गेल्या आर्थिक वर्षात आपण जी सभासदांसाठी खास उल्लेखनीय मदत केली ती एक दोन शब्दात मी सांगणार आहे. ती अशी की आपले संस्थेचे 10 सभासद मयत झाले असून त्यांचे प्रत्येकी 1 लाख प्रमाणे आपण 10 लाख रुपये संस्थेने त्यांच्या कर्जातून माफ केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या संस्थेचे एकूण 9 सदस्यांना दुर्धर आजार झालेले होते. ते आजार होत असताना आपण संस्थेचा काहीतरी हातभार लागावा या हिशोबाने त्यांना आपण मदत केलेली आहे. प्रत्येकाला आपण 25,000 प्रमाणे 1,25,000 रुपये त्यांना मदत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कर्ज निवारण निधीमधून साधारण 9 सभासदांना 8,08,000 रुपये ही मदत करण्यात आलेली आहे. हे संस्थेच्या दृष्टीने व सभासदांच्या दृष्टीने अत्यंत उल्लेखनीय बाब आहे. व आजची सभा या संस्थेचे विद्यमान चेअरमन विकासजी गीते साहेब, व्हाईस चेअरमन उषाताई वैराळ व सर्व संचालकांच्या उपस्थितीत पार पडलेली आहे. ज्या खेळीमेळीच्या वातावरणात सभासदांनी आम्हाला साथ दिली त्याच वातावरणात यापुढे सभासदांना अशीच आम्हाला सहकार्य करतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो व थांबतो.
अहिल्यानगर महानगरपालिका पतसंस्थेची 113वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. त्या सभेमध्ये सभासदांच्या हितावह असे निर्णय घेण्यात आले. आमचं संचालक मंडळ सर नेहमीच सभासदांच्या हिताचा विचार करीत असतो. ही संस्था ही अतिशय गोरगरीब कर्मचाऱ्याचे असून सभासदांच्या हिताचे निर्णयच आपण सर्व संचालक मिळून घेत असतो. तरी या सर्वसाधारण सभेमध्ये तातडी कर्ज हे 30,000वरून 40,000 रुपये करण्यात आलेले आहे व तातडी कर्ज 30,000 40 करण्यात आलेले आहे. सभेला उपस्थित राहिल्यामुळे मी सर्व सभासदांचे आभार मानतो व थांबतो.
ahmednagar महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित ahmednagar या संस्थेची 113वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. संस्थेने शिफारस केलेल्या सर्व विषयांना सभासदांनी एकमताने सर्वानुमते मंजुरी दिलेली आहे. संस्थेला 69 लाख रुपये सर्व तरतुदी वजा जाता नफा झालेला आहे. त्या नफ्यातून सभासदांना संचालकांनी 11% डिव्हिडंड देण्याची शिफारस केलेली आहे. त्या शिफारसीचा सभासदांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलेले आहे. आजच्या सभेचे सर्व विषय सभासदांनी मंजूर केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व आजच्या आपल्या ahmednagar महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेचे अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित असे नामकरण करण्यात आलेले आहे व संस्थेने आपल्या शहराचे लोकप्रिय नेते व विधान परिषदेचे 2 वेळा आमदार असलेले अरुण काका जगताप यांना व संस्थेच्या सभासदांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून सभा संपन्न केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.